ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज ओमच्या स्कूलमध्ये ग्रीन डे सेलिब्रेट करणार आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज शुक्रवार अठ्ठावीस जून, तर या दिवशी ग्रीन डे सेलिब्रेट करणार आहे.
तर पालक आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून आणि निसून घेतलेला आहे. यामध्ये आपण काड्या पण घेतलेल्या आहेत आणि आपल्याला हिरवा कोणताही पदार्थ बनवायचा टीचरने सांगितलेला आहे, कारण की आज ग्रीन डे आहे त्यामुळं. तर आपण चला आपण आता या पालकाचं काय बनवणार आहे त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. पाणी गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये आपण आता पालक टाकूया. पालक हा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने हा पालक मऊ झाला पाहिजे, कारण की आपल्याला पालक हा शिजून घ्यायचा नाही. तर गरम यासाठी करून घ्यायचा आहे कारण की आपण मिक्सरमध्ये जेव्हा पालक बारीक करतो त्यावेळेस हा अशा पद्धतीने जर आपण पालक मऊ करून घेतला तर मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो. तर अशा पद्धतीने आपला हा पालक मऊ झालेला आहे. आपल्याला जास्त शिजायचा नाही. पूर्णपणे आपण आता पाणी निथळून घेऊया आणि ताटामध्ये पूर्णपणे हे पालक थंड होऊन द्यायचं आहे. आणि दहा मिनिटाच्या नंतर हा पालक थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पांगून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पालक लवकर थंड होईल. दहा मिनिटाच्या नंतर आपला हा पालक थंड झालेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, म्हणजे आपली पुरी एकदम हिरवीगार अशी येईल. तर आपण आता मिक्सरला लावून एकदम बारीक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही पेस्ट तयार झालेली आहे, एकदम हिरवीगार अशी दिसत आहे. पालक पुरी बनवण्यासाठी येथे आपण गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये दोन ते तीन चम्मच मुगाचं पीठ टाकूया, म्हणजे आपली एकदम पौष्टिक अशी पुरी तयार होईल. आणि यामध्ये आपण आता मुगाचं पीठ टाकल्याच्या नंतर एकदम कुरकुरीत आपली पुरी होण्यासाठी येथे आपण दोन चम्मच रवा टाकूया. मसाला पुरी बनवण्यासाठी येथे आपण यामध्ये लसूण, जिरे, ओवा, हिरवी मिरची, अद्रक हे ठोसर असे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण आता या पिठामध्ये टाकूया आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण जी पालकाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकूया. तर आपल्याला अगोदर हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि जसं पाणी कमी पडेल तसं नंतर आपण पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता मिक्स करून घेऊया आणि हे पीठ मळत असताना एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण की पुरी आपली एकदम टम्म अशी फुगते. तर अशा पद्धतीने आपण आता पीठ मळून घेऊया.
पीठ मळीत असताना जर आपल्याला पाणी कमी पडलं तर जसं लागेल तसं आपण पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पालक शिजवून घेतलेला आहे त्यावेळेस जे पाणी राहिलेलं आहे ते पाणी ओतून न देता तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पालकपुरी बनवण्यासाठी येथे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि ज्यावेळेस आपण पुरी लाटतो त्यावेळेस पोळपाटाला चिटकू नये त्यासाठी आपण यावरती थोडंसं तेल घालून हे पीठ एकदम एकजीव करून घेऊया. पाच मिनिटांसाठी अशा पद्धतीने एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुरी ही एकदम कुरकुरीतही तयार होईल आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ भिजून देऊया. तर आपण आता पालक पुरी लाटून घेऊया. तर पालक पुरी बनवत असताना थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि त्यानंतर मग ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटत असताना आपल्या आवडीनुसार लहान मोठा आकार पुरीचा देऊ शकतात. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पुऱ्या बनवून घेऊया. साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण पुऱ्या लाटत आहेत तोपर्यंत आपलं तिकडं तेलही गरम होईल. तर अशा पद्धतीने आपण आता साऱ्या पुऱ्या बनवून घेऊया. तर आपल्या साऱ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेलही आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये अशा पद्धतीने पुरी सोडायची आहे. जेव्हा आपली पुरी फुगून वरती येते त्यावेळेसच आपण पलटी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आता दोन्ही साईडने पुरी चांगल्या प्रकारे तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता टम्म अशी आपली ही पुरी फुगलेली आहे आणि थोडासा सोनेरी रंग आला की लगेच आपण तेल निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पुऱ्या तळून घेऊया. तर सकाळ सकाळ मी मुलांच्या स्कूलसाठी टिफिन बॉक्स द्यायचा आहे, त्यासाठी मी इथे पालक पुरी बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपली दुसरीही पुरी तळून झालेली आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आता वैष्णवीसाठी आता टिफिन बॉक्स भरून देते आणि इकडे वैष्णवी आता तयार झालेली आहे स्कूलला जाण्यासाठी. सकाळचे आठ वाजलेले आहेत. ताई, तुला ग्रीन डे आहे?
नाही.
नाही?
आमच्या इकडं ग्रीन डे नाही, क्लीन डे नाही, पोल्युशन डे.
नाही? तुला किती पुऱ्या घेऊन जायच्या?
तीन.
अजून एक घेऊन जा ना.
नाही. झोपायचं नाही तिकडं.
अगं छोटाले आता.
अरे तिकडे झोपायचं नाहीये.
हा, झोप येते होय जास्त खाल्लं.
मग.
आणि ही पालक पुरी आपण दह्यासोबत खाऊ शकतो किंवा टमाटर चटणी असेल त्यासोबतही खाऊ शकतो. तर वैष्णवीने आता दही चाललेलं आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर वैष्णवीचा आता टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. तर आता आपण पॅक करून घेऊया.
तर आता वैष्णवी आता स्कूलला जाणार आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत.
कुठे?
हां, तर वैष्णवी आता स्कूलला चाललेली आहे आणि सकाळची खूपच थंडी असते, त्यामुळे तिने स्वेटर घातलेलं आहे. बाय बेटा. तर आता ओमला नाश्ता करायचा आहे. तर आपल्याला आता टेस्ट करून दाखवेन की आपली पुरी कशी झालेली आहे. गरम नाही बेटा, थंड झाली आता. आता खाऊन बघ बरं. गरम लागते?
गरम आहे.
गरम आहे. आणि सगळं सोफ्यावरचं सगळं गोळा करून घेतलंय ओम तू बसल्या बसल्या.
मी हात लागत.
होय रे, गरम आहे होय?
हा.
असंच धर ना, मी धरू का मग तू खाऊन दाखव.
नाही आज.
तुझ्या हाताला गरम लागत होते. कशी काय?
चांगलं.
चांगली आहे. टिफिनवर न्यायची का पुरी तुला मग? ओम लक्षच नाही ओमचं, मोबाईल बघतोय. एवढी गरम नाही बेटा.
गरम आहे.
बरं ठीक आहे, थंड होऊ दे मग खा. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि ओमच्या स्कूलचा टाईम झालेला आहे. ओम तयार होऊन आता ओम स्कूलला निघालेला आहे. आज ग्रीन डे आहे, त्यामुळं आपण ग्रीनही शर्ट घातलेला आहे. तर ओमचे बाबा त्याला सोडायला निघालेले आहेत. तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आभाळ आलेला आहे. एखाद्या वेळेस पाऊस होईल असं वाटतंय.
तर दुपारचे पावणे एक वाजलेला आहे आणि ओमला घेण्यासाठी मी आता स्कूलला आलेले आहे. तर चला मग आपण आता ओमच्या स्कूलमध्ये जाऊया. जे घरातले रेग्युलर कामं असतात ते आपले झालेले आहेत आणि ओमच्या टायमापर्यंत म्हटलं आपण सगळे कामं करून घेऊया आणि ओमला घ्यायला जाऊया. तर पहा खूपच आता ऊन पडलेलं आहे. सकाळी इतकं आभाळ होतं की असं वाटत होतं की पाऊस येईल की काय, परंतु आता चांगलं ऊन पडलेलं आहे. चला मग आपण आता ओमच्या स्कूलमध्ये जाऊया आणि ग्रीन डेचे जे फोटो आहे ती लास्टला मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हे सेलिब्रेशन फक्त स्कूलमध्ये मुलांबरोबरच होतं, कारण की पेरेंट्स लोकांना काय बोलवलेलं नव्हतं. जर आपल्याला आतमध्ये जर येऊन दिलं तर आपण आतमधलं काय काय डेकोरेशन केलेलं आहे आणि कसं कसं सेलिब्रेट केलेलं आहे ते बी मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आता चला ओमच्या स्कूलमध्ये जाऊया. ओम काय काय सांगतोय त्याच्या गमती जमती ते बी ऐकणार आहोत आपण. तर तुम्हाला आता जंगल दाखवते पहा, इतकं हिरवीगार अशी झाडी आहे इथे आणि इतका अंधार असा दिसत आहे इकडं पहा. तर चला मग आपण आता ओमच्या स्कूलमध्ये जाऊया. पाच मिनटं लागतात ओमच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी.
तर आता एक वाजलेला आहे आणि मुलांचं आता स्कूल सुटलेलं आहे, तर थोडंसं का आपल्याला लेटच झालेलं आहे ओमला घ्यायला.
एल के जीच्या मुलांना लवकरच सोडलेलं आहे आणि यू के जीच्या मुलांना अजून काय सोडलेलं नाही, तर सगळेजण वेट करीत आहेत.
तर हे कोणी ट्री काढलं बेटा? होय, हे ट्री एल के जीने काढलं.
एल के जी.
चला चला चला, स्कूल सुटले, चला.
आई, मी इकडे गेलो होतो आणि सगळे मुलं आले होते, टीचरने सांगितलं होतं तोंड पण.
अ कशाला? हां चला.
हा, ते झेंडाचं सल्ट नव्हतं का, ते सुलगिलांचं ते होतं, ते गन पण होतं त्याच्याजवळ.
हां कुठ? हां
हा पण मला तेच पाहिजे.
बरं, आणूत आपण. चला, स्कूल सुटलेलं आहे आता.
मला ग्राउंड मध्ये
तू कोणती ड्रॉइंग बनवली? तर आज येलो डे आहे, त्यामुळं ओमनी पहा हात ब
येलो डे नाही, ग्रीन डे, ग्रीन डे
बघू बघू तू काय ड्रॉइंग काढली आज. ग्रीन डे आहे त्यामुळं ओमनी काय काढलं बेटा? हे
पेंटिंग.
पेंटिंग केली.
हा, मैं मग
टीचर काय बोलली मग? होय,
मी त्याचे लोपे बनव
हे नकोय बाबा, आपण ठेवू असंच. हा चला,
ते लोई लय गुस्सा करते मला, गुस्सा करते पण गुस्सा करते.
कम ऑन. हां, तुला खेळायचंय का? झोका खेळायचा का स्लाईड खेळायचंय? स्कूल सुटल्याच्या नंतर ओमला काहीतरी खेळायला पाहिजे. काय खेळायचं काय?
आणि आई,
तर ओमला आता स्लाईड खेळायचं आहे. खेळ लवकर बेटा, ए लवकर खेळ. तर सर्व आता गार्डनमध्ये जमा झालेले आहेत खेळायला. स्कूल सुटल्याच्या नंतर सर्वच मुलांना खेळायला पाहिजे आणि त्यानंतरच मग घरी जातात. कोणी कोणी टिफिन पण खातं इथंच. ओम काय करतो बेटा तू?
मी लोपे मानत
एरोप्लेन बनवतो. मग टीचरनी विचारलं मग काय करायचं? हां, आज गार्डनमध्ये खेळला नाही, आज काय झालं तुला?
तू फोन नाही देत.
क्या रे बेटा, क्या हुआ? मम्मी बोल रही है. ठीक आहे. ती मुलगी तुझ्या क्लासमध्ये?
नाही, सुशांत दे ते केजी मध्ये आहे.
सुश एल के जीमध्ये?
हा.
हां.
तर या ताई भेटल्या होत्या आणि त्यांना मराठी येत नाही आणि कन्नड येते आणि मला कन्नड येत नाही, त्यामुळे आमचा भाषेचा प्रॉब्लेम झाला. आणि त्यांनी दुकान खोललेलं आहे बांगड्याचं, तर त्यामुळं म्हटलं की जर कोणाला घ्यायचं असलं तर सांगा. तर म्हटलं ठीक आहे, थोडीफार हिंदी समजते तर हिंदीमधून काही इंग्लिशमधून बोललो, त्यामुळं मग आमचं ट्रान्सलेट थोडंसं झालं. आणि त्यांनी घरी बिझनेस सुरू केलेला आहे घरच्या घरी. तर म्हटलं कोणाला ज्वेलरी किंवा बांगड्या घ्यायच्या असलं तर सांगा. तर म्हटलं ठीक आहे सांगल. त्याच्या घरी जायचं आता ते काय आहे हं? तर ओमला आता एवढ्या स्कूलवरून आणलेला आहे. पहा किती खेळतोय. घरी जायला आम्हाला अर्धा घंटा लागतो, कारण की खेळत खेळत मित्रमंडळीसोबत गार्डनमध्ये, त्यामुळं वेळ लागतो. चल बेटा चल, उशीर झालाय.
I stick मिळलं.
कुठं? चला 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 लवकर चला. कशाला काठी घेतली? हं?
मालायला.
कुणाला कुणाला मारतो बाबा तू? चला चला. ते बनेल कशाला काढलाय वरती? हे का?
काढलाय.
तर आता दुपारचे दीड वाजलेला आहे आणि आता ओमला स्कूलवरून घेऊन आलेले आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.